काय मग कसे सगळे? हे बाबा, इथं खूपच राड आहे हा, एकच नंबर. कसं वाटतंय सगळ्यांना? छान वाटतंय का? मला पण खरंच खूप छान वाटतंय. म्हणजे चंदन दादांवर जे तुमचं प्रेम आहे खरंच खूप छान वाटतंय आज सगळ्यांना बघून. महिला वर्ग कशा आहात? आवाज नाही महिला वर्गांचा. मी दिसतेय का तुम्हाला? एकदा जोरात महिला वर्ग कशा आहात? हाय, खरंच खूप छान वाटतंय. सर्वात प्रथम गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गुरुपौर्णिमेनिमित्त मला चंदन दादांनी इथं बोलवलं आणि मी एक सांगते सगळ्यांना आवर्जून, माझं आज शूट होतं गाण्याचं आणि मी आज दिवसभर शूटला होते. मी फक्त चंदन दादांमुळे मी आज इथपर्यंत आले, त्यांच्यासाठी मला परत इथून परत तिकडं जायचंय, परत चेंज करून परत माझं शूट सुरू होणार आहे. मी फक्त दादांमुळे इथं आले आणि मी दादांचं मनापासून आभार मानते की मला इथं बोलवलं तुम्ही. आणि हे जे मला प्रेम मिळतंय आज खरंच तुमच्यामुळे मिळतंय, तुमचं खरंच मनापासून आभार आणि गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. <laughs> Thank you, thank you. असंच प्रेम राहू द्या, छान वाटतंय ना, असंच एन्जॉय करा शेवटपर्यंत. गाणं ऐकायचंय का? आणि मी डान्स करणार. तेच म्हटलं, आवाज काय येईना, आता कसा आवाज आला? कुठला कुठलं गाणं, कुठलं गाणं? दादांचंच लावायचं का? आपण छान मस्त एक देवाचं गाणं घेऊ आणि सगळ्यांनी एन्जॉय करायचंय. हा,
सगळ्यांनी खाली बसलं तरच होईल बरं का हे.
खाली बसून घ्या सगळ्यांनी. खाली बसले तर सगळं व्यवस्थित होणार आहे, डान्स होणार आहे. सगळ्यांनी खाली बसून घ्या.
खाली बसा, खाली बसा. महिला मंडळींना दिसत नाही. हॅलो, हे मधले मधले जरा साईड द्या, खाली बसा.
महिला वर्ग,
जेवढे कमिटीचे आहेत ते बी खाली बसा, सगळे खाली बसा. कमिटीचे लोक सुद्धा खाली बसा, खाली बसा. बोला.
मला परत अजून परत
हॅलो.
तिथं जायचं का?
Hello hello. बघा, गौतमीसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या, सर्वांनी जोरदार टाळ्या.
हॅलो.
आणि गौतमीच्या आयुष्याची सुरुवात ज्या गाण्याने झाली ते गाणं सर्वांच्या परिचित असलेलं आणि गौतमीच्या नाव लौकिक सगळ्यांना माहिती आहे की सुरुवात कुठल्या गाण्याने झाली, तर तेच गाणं गौतमीचा आणि माझ्यासोबत आमच्या दोघांचा एक परफॉर्म तुमच्या समोर, सगळ्यांसमोर. चला लगेच सुरुवात करूया.
थोडं मागं.
सर्वांनी गाण्यामध्ये ज्या ज्या गाण्यामध्ये गौतमीला पाहिले तेच गाणं एक आंतरा मुखडा. केसा मधी ग गंगावन, केसा मधी ग गंगावन, खाली बसा, खाली बसा सगळे, परत खाली बसा, खाली बसा सगळे, परत खाली बसा. गौतमीला ह्या दरवाजाने मी घेऊन जाईल, परत गाडीत बसून येईल. खाली बसा सगळे,
हॅलो.
खाली बसा, खाली बसा. खाली बसत नाही का? ठीक आहे, चला चलो चलो चलो. खाली बसताय का?
खाली बसा.
हा ये बात. बसा खाली, खाली बसा, खाली बसा, जिथं आहे तिथं खाली बसा. हा ये बात. हॅलो. या गाण्याचे गीतकार आदरणीय गणेश कांबळे त्यांचं देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कुठे आहेत गणेश? गणेश भाऊ कुठे आहेत? जरा एक नंबर, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. ह्या गाण्याचे गीतकार, त्या गाण्याचे गीतकार ते आहेत आणि गायले संगीतकार मी आहे. आणि गौतमीचा परफॉर्म सगळ्या जगाला कळला तेच हे गाणं की क्या समधी ग गंगा बनना बुचुड्यात ग केवडा, क्या समधी ग गंगा बनना बुचुड्यात ग केवडा, कडीचा गोंडा लोळ काय आंबी कामाय, त्याचा नारी काय आरव, हा कडीचा गोंडा लोळ
केसात लोळ काय आंबी कमाय, भांगात मोती भर काय पार्वतामाय.
कडीचा गोंडा लोळ काय आंबी मोती भर
काय अंबिका माय बागाचा मोठी भर काय पार्वता माय.
ए कडीचा गोंडा लोळ काय आंबी कमाय, भांगात मोती भर काय पार्वतामाय.
कानामध्ये ग झुबा फुलं, कानामध्ये ग झुबा फुलं, कानामध्ये ग झुबा फुलं ना झुब्याचं ग मोती खर, यहलाला पदर चार काय आंबी कमाय, यहलाला पदर चार काय,
ए लाल पदर चार काय आंबी कमाय, ये लाल पदर चार काय पार्वत माय, ये लाल पदर चार काय आंबी कमाय, ये लाल पदर चार काय आंबी कमाय,
लाल पदर चार काय आंबी कमाई,
ये लाल पदर चार काय पार्वत माय.
गौतमीला काय होतंय, डान्सची साडी वेगळी असती, ही साडी या साडीवर कम्फर्टेबल होत नाही. आणि त्यांनी मला आता कानात सांगितलं की साडी बदलून येते, पण तरी देखील एक मुकडा का आता असा का, आणि मग साडी बदलून आल्यावर बाकीची गाणी तुमची घेऊ. ओके ठीक आहे. तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाया लोण्यावानी, फिरी फिरी तुझी नजर ग फिरती पाण्यावानी, फिरी फिरी तुझ नजर ग फिरती पाण्यावानी, फिरी फिरी तुझी नजर ग फिरती पाण्यावानी. कसं कसं तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाया लोण्यावानी, तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाया लोण्यावानी,
तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाया लोण्यावानी, तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाया लोण्यावानी.
अगं फिरी फिरी तुझी नजर ग, फिरी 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 तुझी नजर ग भरती पाण्यावानी. पण काय माहितीये का, खरंच गौतमी एक बोलू मनातलं, अगदी मनातलं, गुरुपौर्णिमेचं आणि माणूस म्हणून खऱ्या अर्थाने, कारण की माणूस म्हणून जर माझ्यासाठी येत असेल, माणूस म्हणून पैसे घेऊन तर कुणाकडे बी जाईल, पण माणूस म्हणून जर माझ्याकडे येत असेल तर मी फक्त एकच म्हणतो की तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाया लोण्या, तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाया लोण्या,
तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाया लोण्यावानी, तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाया लोण्यावानी.
अगं फिरी फिरी तुझी नजर ग फिरती पाण्यावानी, फिरी फिरी तुझी नजर ग फिरती पाण्यावानी, तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाया लो, तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाया लोण्यावानी,
तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाया लोण्यावानी, तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाया लोण्यावानी.
लोण्यावानी. माझ्या शब्दावर फक्त गौतमी आलेली आहे. आणि एक विशेष गोष्ट की लवकरच माझं आणि गौतमीचं गाणं रिलीज होतंय.
जे गाणं मी स्वतः गीत संगीत केलेलं आहे आणि गौतमीने डान्स केलेला आहे, हे सारेगामा म्युझिक. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या सर्वांच्या काळजातलं गाणं, जे गाणं तुम्ही सर्वजण ओळखता, ज्या गाण्यामुळे लावणी क्षेत्रामध्ये माझे नाव आहे, ते गाणं म्हणजे माझ्या कातड्याचा जोडा शिवावा, हे गाणं गौतमीकडनं होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा हे माझी लावणी, ही लावणी गौतमीच्या अदाकारीमध्ये लवकरच तुम्हाला मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. आणि नंदिनी गायकवाडच्या आवाजामध्ये रेकॉर्डिंग झालेलं आहे, ज्याचं गीत संगीत मी आहे. आणि असाच आमचा योगायोग त्या माऊलींनी घडून यावा आणि असंच उत्तरोत्तर गौतमीची प्रगती व्हावी आणि माझ्या माय माऊल्यांना एक आदर्श की डान्समध्ये सुद्धा करिअर कसं होऊ शकतं हे जर जिवंत उदाहरण पाहिजे असेल तर गौतमीकडनं शिकायचं. सुरुवात शून्यातून केली पण विश्व निर्माण केलं आणि आज गौतमीला बघायलाच गर्दी होती, हे सगळ्यात सुंदर सत्य आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या गौतमीसाठी वाजवायच्या. क्या बात आहे, क्या बात आहे. जर प्रगती झाली तर गौतमीसारखी व्हावी. सुरुवातीला किती शून्य होतं पण आज काय का होईना गौतमीला गर्दी होती. हे गौतमीचं नेचर, हे गौतमीचा स्वभावातलं उतरलेला गुण हाच फक्त सत्य आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. काही गाणी पुढची साडी बदलून आल्यानंतर, जेवण करून आल्यानंतर शेवटच्या टप्प्यात होतील, तोपर्यंत गौतमी जाऊन येईल. कोणता कोणता? हा हा हा, क्या बात आहे. आणखी अजून एक तुमच्या सोबत दुग्ध शर्करा योग आहे, दुग्ध शर्करा योग की गौतमीच्या सोबत एक वैष्णवी पाटील सुद्धा आलेले आहे. ती पण आमच्या विनंतीला मान देऊन कलाकारच आहे आणि ती सुद्धा उत्कृष्ट डान्सर आहे आणि तिला सुद्धा आत्ताच घ्यायला हरकत नाही पुढं. सर्वांनी जोरदार टाळ्या, सर्वांनी जोरदार टाळ्या. आणि वैष्णवीबद्दल सांगायचं तर असं की वैष्णवीने आणि मी आता एक लावणी केली, जी लावणी तुमच्या सर्वांच्या परिचित आहे. राजस भेटला पहिलवान ही लावणी वैष्णवीकडून झालेली आहे आणि एका गाण्यावर दोघींनी डान्स करायचा अशी माझी इच्छा आहे. क्या बात आहे. आता कुणाला योग येत नाही पण असा योग आलेला आहे. आता बघा माझ्या आणि आमचे परममित्र निखिल निगडे यांच्यामुळं हा योग आला, त्यांचा देखील मनपूर्वक आभार. आणि या गुरुपौर्णिमेला खऱ्या अर्थाने खूप मोठं स्वरूप आलं. या दोन्ही उभयतांनी, या दोन्ही व्यक्तींनी माझ्या विनंतीला मान देऊन आले, त्यांचं मनपूर्वक आभार. आणि दोघींचा एक परफॉर्म.
स्टेजवरची गर्दी कमी करा.
बघा, एक गाणं जर आता मला या दोघींना आलंयच तर मग एक गाणं असंच त्या दोघींनी पण नाचायचं. गुरुपौर्णिमेचा सोहळा आता कशात नाही कमी, गुरुपौर्णिमेचा सोहळा अशात कशात नाही कमी, आता कशात नाही कमी. एका बाजूला वैष्णवी दुसऱ्या बाजूला गौतमी, एका बाजूला वैष्णवी दुसऱ्या बाजूला गौतमी. हे ग फिरती पाण्यावानी, तुझा स्वभाव सोन्यावानी तर तू दिसाया लोण्यावानी, तुझा स्वभाव सोन्यावानी ग तू दिसाया लोण्यावानी,
तुझा स्वभाव सोन्यावानी ग
तू दिसाया लोण्यावानी,
तुझा स्वभाव सोन्यावानी ग तू दिसाया लोण्यावानी.
पोरा स्वराच्या घोळक्यात कशी तूच मला उठून दिसती.
हा बस.
एक लाईन ऐकायची ह्यांना की पोरा स्वराच्या घोळक्यात कशी तूच मला उठून दिसती, अगं उठूनच काय ग झोपीत सुद्धा ह्या जीवाला तुझीच धासती,
उठूनच काय ग झोपीत सुद्धा या
जीवाला तुझीच धासती, उठूनच काय ग झोपीत सुद्धा या जीवाला तुझीच धासती.
ह्यांना जी लाईन ऐकायची एक, ह्यांना जी लाईन ऐकायची काय की हसताना खळी खुलती ग डाळिंबाच्या दाण्यावानी. बघा काय त्यांना तुमच्यात दिसलं असेल किंवा ह्यांच्यात दिसलं असेल म्हणून सांगायचं की हसताना खळी खुलती ग, हसताना खळी खुलती ग डाळिंबाच्या दाण्यावानी. कसं तुझा स्वभाव सोन्यावानी ग तू दिसाया लोण्या, तुझा स्वभाव सोन्यावानी ग तू दिसाया लोण्यावानी,
तुझा स्वभाव सोन्यावानी ग तू दिसाया लोण्यावानी, तुझा स्वभाव सोन्यावानी ग तू दिसाया लोण्यावानी,
तुझा स्वभाव सोन्यावानी ग
दिसाया लोण्यावानी, तुझा स्वभाव सोन्यावानी ग तू दिसाया लोण्यावानी,
स्वभाव सोन्यावानी ग तू दिसाया लोण्यावानी, सोन्यावानी ग तू दिसाया लोण्यावानी, सोन्यावानी ग
तुझा स्वभाव तुझा स्वभाव दिसाया लोण्यावानी.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या दोन्ही डान्सरचं या ठिकाणी सन्मान. एक दोनच मिनिटात ट्रॉफी सत्कार, सत्कार, ट्रॉफी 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 ट्रॉफी.
स्टेजवरची गर्दी कमी करा.
स्टेजवरची गर्दी मोकळी करा, बाकीचे मोकळे, बाकीच्या बाजूला. ए प्रशांत दादा, चला चला दादा खाली चला, 2 मिनिटं चला.
ओ दादा, या ना जरा, जरा वेळ. ओ दादा, चला 2 मिनिटं खाली, जरा वेळ खाली चला. ओ खाली चला सर. 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा, थांबा, थांबा. आता फोटो पाहिजे नाही, पण नाही वातावरण जरा वेळ थांबा. ए थांबा ना बाबा, रस्ता सगळा मोकळा करा लगेच. हा मोकळा करा रस्ता, पूर्ण रस्ता मोकळा करा. हो दादा,
हॅलो, सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा पुन्हा एकदा. आणि कायम असाच प्रेम, असाच आशीर्वाद आम्हा कलाकारांवर सर्वांवर राहू द्या. तुमचं प्रेम आमच्यासाठी खूप काही असतं, प्रेक्षक वर्गांच्या टाळ्या आमच्यासाठी खूप काही असतात. म्हणून खरंच असंच आम्हा कलाकारांवर सर्वांवर तुमचं प्रेम कायम राहू द्या. तुमचं सर्वांचं मनापासून आभार. Thank you. मी परत येणार आहे, जाऊ नका. हो दादा, bye bye. <laughs> Bye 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 bye. महिला वर्ग चला, thank you, thank you, thank you.
Yes yes, thank you so much.